नमस्कार. सिनेसृष्टीतून अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सिनेविश्वातून अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. आता पुन्हा 39 वर्षीय अभिनेत्याने अखेरचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता song jae rim याचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 39व्या वर्षी त्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अभिनेता song jae rim हा सेऊलच्या सॉंगडम शहरातील एका अपार्टमेंटमध्ये मृतावस्थेत आढळून आला आहे. त्याच्या मृतदेहाजवळ एक पत्र देखील आढळून आलं. त्याने आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्याने 2012मध्ये सिनेविश्वात पदार्पण केले होते. अभिनेता song jae rim हा साऊथ कोरियाच्या फिल्म इंडस्ट्रीतला एक लोकप्रिय चेहरा होता. त्याने आजवर सिक्रेट मदर आणि माय मिलिटरी व्हॅलेंटाईन या शोमध्ये देखील काम केले होते. तर अशा दिग्गज कलाकाराला चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.